नमस्कार मित्रांनो, या लवकर लवकर लाईव्ह या. यस आकाश, आकाश आवाज क्लिअर येत आहे? श्रुतिका ठाकूर, ओके. चला रे बाकीचे लवकर लवकर लाईव्ह या. चला बढिया, चला फास्ट, बाकीचे पण सर्वांनी फास्ट यायचं आहे. एखादी झोपलेलं असेल त्याला झोपेतून उठवा लवकर. क्या बात है. चला सुरुवात करतो बेटो. आज सकाळच्या ऑफलाईन बॅचला आपण क्रियापदे प्रकरण बघितलेलं आहे, आज पुन्हा रिपीट करत आहोत. बाजूला एक प्रोग्राम चालू आहे, डीजेचा आवाज आहे, त्यामुळे आवाज येणारच, त्यात मी काही शंका म्हणजे काही बदल करू शकत नाही. प्रोग्राम चालू आहे त्यामुळे आवाज येईलच, तुम्हाला थोडा डिस्टर्ब होईलच, गाणे ऐकून घ्या तेवढे. चला समजून घेऊ. क्रियापद प्रकरणाचं नाव आहे क्रियापद. क्रियापद प्रकरणाचं नाव आहे बेटो क्रियापद, सर्वांना माहिती आहे. चला बे लवकर लवकर थोडे जॉईन व्हा ग्रुप वाले. चला सकाळी क्रियापद म्हणजे काय थोडक्यात आपण बघितलं होतं, पुन्हा बघू डबल. क्रियापद प्रकरणाचं नाव आहे क्रियापद. क्रियापद म्हणजे काय तर वाक्याचा अर्थ. बघा काय म्हणतो मी, वाक्याचा अर्थ पूर्ण करणाऱ्या क्रियावाचक शब्दाला क्रियापद म्हणलेलं आहे. कोणाचा अर्थ? वाक्याचा अर्थ पूर्ण करणाऱ्या क्रियावाचक शब्दाला क्रियापद असं म्हणलेलं आहे. मग वाक्याचा अर्थ पूर्ण करण्यासाठी काय लागते, तर एखादं वाक्य घेतलं, राम आंबा खातो. हा जो तुमचा खातो हा शब्द जो दिलेला आहे तो तुमचा खातो हा शब्द क्रियापद दाखवतो. काय दाखवतो? क्रियापद दाखवतो. परंतु दिलेल्या वाक्यामध्ये जेव्हा राम आंबा खातो हे प्रकरण जे दिलेलं आहे, तर राम आंबा खातो याच्यामध्ये मी फक्त म्हणतो राम आंबा, काहीच होऊ शकत नाही भावांनो. मी जर म्हणलं राम आंबा तर याच्यामध्ये राम आंबा म्हणजे काय, काही वाक्य जुळलं का, काही अर्थ प्राप्त झाला का? नाही. मग जेव्हा अर्थ प्राप्त होत नाही म्हणून काय म्हणलेलं आहे, राम आंबा खातो. जेव्हा एखाद्या वाक्याचा अर्थ पूर्ण करायचा असेल तर त्याला गरज पडते ती कोणाची, क्रियापदाची. म्हणजे वाक्याचा अर्थ पूर्ण करण्यासाठी तुम्हाला क्रियापदाची गरज आहे. हे क्रियापद अत्यंत महत्वाचं आहे. मग बघू आता यामध्ये दिलेल्या याच्यामध्ये क्रियापदामध्ये महत्वाचे मुद्दे काही थोडक्यात समजून घ्यायचे. क्रियापद म्हणजे काय, जे वाक्याच्या शेवटी असते. कशाच्या शेवटी असते? वाक्याच्या शेवटी असते. शक्यतो नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव टक्के ठिकाणी क्रियापद हे वाक्याच्या शेवटी दिलेलं असते, लक्षात ठेवायचं. मग आपण बघू क्रियापदाचे अर्थावरून पडणारे प्रकार. परीक्षेला काय म्हणलेलं आहे, क्रियापदाचे अर्थावरून पडणारे प्रकार. आता या क्रियापदाचे अर्थावरून पडणारे प्रकार किती प्रकार आहे भाऊ? सहा. क्रियापदाचे अर्थावरून जे प्रकार पडतात ते प्रकार दिलेले आहेत सहा. क्रियापदाचे अर्थावरून आणि रूपावरून असे दोन प्रकारचे प्रकार पडतात. आपण बघणार आहोत कशाचे, तर तुमच्या अर्थावरून पडणारे प्रकार. अर्थावरून, अर्थ म्हणजे काय? जसं अर्थ म्हणायला गेलं तर मी एक पकडतो सुमन, याचा अर्थ बघा, एक तर तुमचं चांगलं मन, एक म्हणजे फूल, एक म्हणजे चप्पल आणि एक म्हणजे पोपटीचं नाव असते, म्हणजे मुलीचं नाव असते सुमन. म्हणजे असे एका नावाचे किती अर्थ दिले भावना, चार अर्थ दिलेले सुमन. म्हणजेच काय अर्थ, अर्थावरून पडणारे प्रकार. आता अर्थावरून पडणारे प्रकार, आता याच्या आधी एक प्रश्न परीक्षेला विचारलेला आहे, क्रियापदाचे मुख्य प्रकार किती? क्रियापदाचे मुख्य दोन प्रकार आहेत. नंबर एक म्हणतो सकर्मक आणि नंबर दोन चा म्हणतो अकर्मक. बघा क्रियापदाचे जर मुख्य प्रकार विचारले तर मुख्य दोनच प्रकार आहे, नंबर एक चा सकर्मक आणि नंबर दोन चा अकर्मक. पण क्रियापदाच्या अर्थावरून जर प्रकार विचारले तर क्रियापदाच्या अर्थावरून सहा प्रकार होतात. नंबर एक ला सकर्मक, नंबर दोन अकर्मक, नंबर तीन द्विकर्मक, नंबर चार उभयविध, नंबर पाच भावकर्तृ, भावकर्तृ त्यालाच म्हणलेला आहे अकर्तृ, आणि नंबर सहाचा आहे सहाय्यक. नंबर सहाला कोणता आहे? सहाय्यक. म्हणजे एकूण क्रियापदाचे मुख्य प्रकार किती? क्रियापदाचे अर्थावरून पडणारे प्रकार किती भाऊ? सहा. क्रियापदाचे मुख्य प्रकार किती? मुख्य प्रकार दोन. क्रियापदाचे अर्थावरून पडणारे प्रकार सहा. अर्थावरून नंबर एक सकर्मक, दुसरा अकर्मक, तिसरा द्विकर्मक, चौथा उभयविध, पाचवा भावकर्तृक किंवा अकर्तृक आणि सहावा सहाय्यक. आता एक एक प्रकार आपण बघणार आहोत. तर चला बघू आपण एक एक प्रकार यामध्ये.
चला नंबर एक चा प्रकार सकर्मक. बघा भाऊ, नंबर एक चा प्रकार काय दिलेला आहे? सकर्मक. आता सकर्मक म्हणायचं कोणाला? बघा मधामध्ये कर्म नाव दिसत आहे. हा कर्म म्हणजे वाक्यात कर्म पाहिजे किंवा नाही हा याच्यावर समजतो. स म्हणजे यस मानायचं आणि यस म्हणजे हो, म्हणून वाक्यामध्ये कर्म पाहिजे. जर वाक्यामध्ये कर्ता आणि कर्म जर दोन्ही असेल तर वाक्य सकर्मक मानायचं. मग कर्ता आणि कर्म ओळखायचं कसं थोडक्यात सांगतो. राम आंबा खातो. दिलेल्या वाक्यामध्ये शेवटचा शब्द खातो आहे म्हणजे क्रियापद आहे. क्रियापदाचा मूळ धातू घ्यायचा. या मूळ धातूला म्हणजे क्रियापदाचा मूळ धातू, खातोचा मूळ धातू तर खा. मग खा या मूळ धातूला काय करायचं आहे तर खा या मूळ धातूला नारा नारी नारे, खा या मूळ धातूला नारा नारी नारे, नारा नारी नारे हे तुम्हाला प्रत्यय लावायचा आहे. मग नारा नारी नारे प्रत्यय लावत असताना बघा मूळ धातू घ्यायचा खा. खाणारा कोण, याला कोण मी प्रश्न विचारायचा. खाणारा कोण, खाणारा कोण रे भाऊ? राम. मग हा खाणारा कोण? राम. राम झाला कर्ता. कोणी प्रश्न विचारला तर येणार उत्तर, जे उत्तर आलं ते कर्ता. आणि काय खाते रे? आंबा. हा झाला कर्म. म्हणजे वाक्यामध्ये कर्ता आणि कर्म दोन्ही आले. त्यानंतर जे दिलेलं आहे ते दुसरं म्हणजे सचिन क्रिकेट खेळतो. सचिन क्रिकेट खेळतो. आता दिलेल्या वाक्यामध्ये बघा, खेळणारा कोण? सचिन. काय खेळतो ते? क्रिकेट. म्हणजे हा झाला कर्ता आणि हा झाला कर्म. पुन्हा घेतो, धोंडू धार काढतो. भाऊ काढणारा कोण? धोंडू. हा झाला कर्ता. आणि काय काढतो रे? धार काढतो. हा झाला कर्म. हा काय झाला? कर्म. म्हणजे दिलेल्या वाक्यामध्ये कर्ता आणि कर्म तुम्हाला ओळखता यायला पाहिजे. सचिन क्रिकेट खेळतो, खेळणारा कोण? तर सचिन काय खेळतो? तर क्रिकेट. खातो, राम आंबा खातो. खाणारा कोण? तर राम. आणि काय खातो? आंबा खातो. म्हणजे दिलेल्या कर्ता आणि कर्म तुम्हाला ओळखता येईल. म्हणजे दिलेल्या वाक्य दोन्ही याच्यामध्ये कर्ता आणि कर्म आहे. तिन्ही वाक्य मी दिले त्याच्यामध्ये कर्ता आणि कर्म आहे, म्हणून तिन्ही वाक्य तुमचे जे आहेत ते सकर्मकचे. कसे ते? सकर्मकचे. मग एक उदाहरण घेतो बघा भाऊ.
श्रावणीला थंडी वाजते. दिलेल्या वाक्यामध्ये आपल्याला वाक्यामध्ये आता तुम्हाला कर्ता आणि कर्म शोधायचे आहे. आता भाऊ वाजणारी कोण? थंडी. हा काय तुमचा सॉरी वाज. आता पाय भाऊ इथं वाज हा मूळ धातू आहे वाज, त्याला नारा नारी प्रत्यय लावणार तुम्ही, म्हणून मी प्रश्न विचारतो वाजणारी कोण? वाजणारी कोण रे भाऊ? तर थंडी. हा झाला तुमचा कर्ता. थंडी काय झाला कर्ता. काय वाजते रे? थंडी. याच्या दिलेल्या वाक्यात कर्म आहे का? नाही, म्हणून ते सकर्मक होऊ शकत नाही. म्हणजे दिलेलं वाक्य सर्व तुमचे सकर्मकच आहे. मग पुन्हा एकदा दुसरे वाक्य घेतो मी. अभय जेवण करतो. आता दिलेल्या वाक्यामध्ये करणारा कोण? तर अभय हा झाला कर्ता. आणि काय करतो? जेवण. हा झाला कर्म. म्हणजे तुमचा कर्ता आणि कर्म वाक्य दोन्ही आहे, म्हणून त्याला म्हणायचं सकर्मक. क्रियापदाचा दुसरा प्रकार जो आहे तो आहे अकर्मक. मग अकर्मक म्हणजे काय? तर अकर्मक म्हणजे समजून घ्या, दिलेल्या वाक्यामध्ये कर्म नसतो. अ म्हणजे नाही, अ म्हणजे काय भावांनो? नाही. मग दिलेल्या वाक्यामध्ये कर्म नसतो, मग कर्म नसतो तो बघा समजून घ्या भावांनो. आताच घेतलं उदाहरण, श्रावणीला थंडी वाजते. वाजणारी कोण? थंडी. आणि काय वाजते? थंडी. म्हणजे दिलेल्या वाक्यामध्ये कर्ता आहे भाऊ थंडी, वाक्यात कर्म नाही, म्हणून मानायचं अकर्म. दुसरं, रामूला चष्मा शोभतो. शोभणारा कोण? चष्मा. हा दिलेल्या वाक्यामध्ये हा कर्ता आहे, वाक्यात कर्म नाही, म्हणून काय म्हणलं भाऊ? तर हे सुद्धा वाक्यामध्ये अकर्मकच्या, कारण वाक्यात कर्म नाही. तिसरं घेतो मी, एक दोन वाक्य घेतो. तो बागेत पळला. बघा, पळणारा कोण? तर तो. पळणारा कोण? तो कर्ता. काय पडला? उत्तर येते का? नाही. म्हणजे दिलेल्या वाक्यात सुद्धा कर्म नाही. मग कर्म नसेल तर वाक्य कशाचं मानाचं आहे? जर दिलेल्या वाक्यामध्ये कर्म नाही तर वाक्य तुम्हाला हे अकर्मकचं मानाचं आहे. त्याच्यानंतर कानात वारे शिरले. कानात वारे शिरले. शिरणारे कोण? शिरणारे कोण? वारे. हा झाला कर्म, वाक्यामध्ये कर्ता नाही. सॉरी, शिरणारे कोण? वारे हा आहे कर्ता, वाक्यात कर्म नाही. वाक्यात कर्म नाही. म्हणजे पाच सहा उदाहरण तुमच्या पुढे मांडले. श्रावणला थंडी वाजते, वाजणारी कोण? थंडी, हा झाला तुमचा कर्ता. शोभणारा कोण? चष्मा, हा सुद्धा कर्ता. पळणारा कोण? तर तो, तर हा सुद्धा कर्ता. आणि शिरणारे कोण? तर वारे, हा सुद्धा कर्ता. म्हणजे सर्व दिलेल्या याच्यामध्ये जेवढे काही तुमचे दिलेले वाक्य आहे ते सर्व अकर्मक आहे. का बरं अकर्मक आहे? कारण दिलेल्या वाक्यामध्ये तुम्हाला कर्ता दिलेला कर्म नाही. पुढचा प्रकार, जो प्रकार क्रमांक तीन आहे तो आहे द्विकर्म. आता बघा, द्वि म्हणजे दोन आणि कर्म म्हणजे कर्म, म्हणजे दोन कर्म असतात. दिलेल्या वाक्यात ज्या वाक्यामध्ये दोन कर्म असतील त्याला द्विकर्मक मानावे. मग दोन कर्मामध्ये जसं उदाहरणार्थ आजीने नातीला गोष्ट सांगितली. आजीने नातीला गोष्ट सांगितली. आता बघा भाऊ, आजीने नातीला गोष्ट सांगितली, दिलेल्या याच्यामध्ये जो प्रकार वाक्य दिलेला आहे, सांगणारी कोण? तर आजी, हा झाला भाऊ कर्ता. काय सांगितलं रे? तर गोष्ट, हा झाला तुमचा कर्म. आणि दिलेल्या वाक्यामध्ये कोणाला सांगितलं रे? तर नातीला सांगितलं. म्हणजे कोणाला जेव्हा प्रश्न विचारले तेव्हा सुद्धा तुमचा कर्म येतो, परंतु तो कर्म अप्रत्यक्ष कर्म असतो. म्हणजे बघा, हा गोष्ट हा प्रत्यक्ष कर्म आणि नातीला हा अप्रत्यक्ष कर्म. प्रत्यक्ष कर्म हा वस्तुवाचक असतो आणि अप्रत्यक्ष कर्म हा व्यक्तिवाचक असतो. म्हणजे ज्याला काय नाही प्रश्न विचारले ते उत्तर तुमचं वस्तुवाचक असेल आणि ज्याला कोणाला प्रश्न विचारले ते उत्तर तुमचं व्यक्तिवाचक असेल. असं उदाहरण ओळखून घ्यायचं आहे. मग मुलीने राजाला पिशवी दिली. सेम बेटा प्रश्न विचारायचा, देणारी कोण? मुलगी, हा झाला कर्ता. काय दिली रे भाऊ? पिशवी, हा झाला कर्म. आणि कोणाला दिली रे भाऊ? राजाला दिली, म्हणून हा झाला सुद्धा कर्म. म्हणजे वाक्यात दोन कर्म आहे. काय आणि कोणाला दोघांनाही जर उत्तर मिळालं आणि आलेलं उत्तर जर वाक्यात असेल तर वाक्यात दोन कर्म आहे मानाचं. म्हणून मुलीने राजाला पिशवी दिली, दिलेलं वाक्य हे सुद्धा कशाचं आहे? तर दिलेलं वाक्य द्विकर्मकचं आहे. पुन्हा वाक्य घेतो, यशोदेने श्रीकृष्णाला लोणी दिले. यशोदेने श्रीकृष्णाला लोणी दिले. विचारा प्रश्न, देणारी कोण? यशोदा. हे झाले भाऊ कर्ता. आता काय दिले? लोणी. हा झाला कर्म. कोणाला दिले? श्रीकृष्णाला. हा सुद्धा कर्म. म्हणजे वाक्य आता दोन कर्म आहे आणि दोन कर्म असले तर काय म्हणायचं? द्विकर्मक. काय म्हणायचं भाऊ? द्विकर्मक मारायचं आहे, हे लक्षात घ्यायचं. पुन्हा एकदा एक वाक्य घेतो पुन्हा. गुरुजींनी विद्यार्थ्यांना गणित शिकवले. विद्यार्थ्यांना गुरुजींनी विद्यार्थ्यांना गणित शिकवले. शिकवणारे कोण रे भाऊ? गुरुजी. काय आहे? कर्ता. काय शिकवले? गणित. हा आहे कर्म. आणि कोणाला शिकवले रे? विद्यार्थ्यांना. हा आहे कर्म. म्हणजे वाक्यात दोन कर्म आहेत आणि वाक्यात जर दोन कर्म असतील तर दिलेलं वाक्य द्विकर्मच असते. म्हणजे पहिल्याच्यात बघा, पहिलं सकर्मक कर्ता कर्म दोन्ही आहे, अकर्मक कर्म नाही आणि द्विकर्मक मध्ये दोन कर्म असतात. त्याच्यानंतर जो चौथा प्रकार येतो तो उभयविध. उभयविध चौथा प्रकार जो दिलेला आहे तो चौथा प्रकार हा दिलेला आहे उभयविधचा. आणि उभयविध क्रियापद म्हणजे काय तो थोडक्यात समजून घेऊ. याच्यामध्ये चार पाच महत्वाचे शब्द लक्षात घ्यायचे. एक तर पहिला याच्यामध्ये सकर्मक आणि अकर्मक असे दोन्हीही क्रियापद येत असतात. सकर्मक आणि अकर्मक असे दोन्ही क्रियापद या उभयविध मध्ये येतात. मग याच्यामध्ये आणखी महत्वाचे शब्द जे आहेत ते महत्वाचे शब्द कोणकोणते ते आपण बघू. तर बघा, स्मर, काप, आठव, उघड, फळ आणि भर हे जे शब्द दिलेले आहेत हे सर्व शब्द हे क्रियापदाच्या शेवटी म्हणजे वाक्याच्या शेवटी येतात, क्रियापद म्हणून येतात आणि या क्रियापद म्हणून येत असतील त्याला काय म्हणायचं? उभयविध म्हणायचं. उदाहरणार्थ बघा, त्याने बोट बोट कापले. भाऊ काप आलत, हा काप म्हणजेच कापले झालं. म्हणजे जर काप आलं तर काय म्हणायचं? उभयविध म्हणायचं. बाकी काही लक्षात ठेवायचं नाही. त्याच्यानंतर दुसरं वाक्य, राजूच्या घराचा दरवाजा उघडला. पाय भाऊ, असं आलं उघडला, उघड म्हणलं आणि उघडला आलं तरी काय मारायचं आहे तुम्हाला, तर द्विकर्मक मारायचा, सॉरी उभयविध मारायचा आहे. त्याच्यानंतर एक पुन्हा वाक्य घेतो, त्याला कविता आठवली. त्याला कविता आठवली. आठवणारी कोण रे भाऊ? कविता. त्याला कविता आठवली. आठव हा शब्द आला, मग आठव हा शब्द काय सांगते भाऊ? तर आठव हा शब्द सांगते उभयविध. म्हणजे चौथा प्रकार जो आहे क्रियापदाचा तो कोणता आहे, तर उभयविध क्रियापद अर्थावर पडणारा चौथा प्रकार आहे. आणि या उभयविध क्रियापदामध्ये लक्ष द्या भावांनो, स्मर, का, आठव, उघड, फळ आणि भर हे शब्द जर दिसले क्रियापदामध्ये तर सरळ सरळ त्याला उभयविध म्हणायचं. पाचवा भाव कर्तृ किंवा त्याला म्हणलेला आहे अकर्तुक. भाव कर्तृक किंवा अकर्तुक. मग भाव कर्तृक मानायचं कोणाला किंवा अकर्तुक मानायचं कोणाला? तर चार पाच उदाहरण आहे त्यामध्ये. एक, गडगडते, मळमळते, सळसळते, सांजावले, मावळले, सांजावले, मावळले, फावले, हे अशा पद्धतीचे जे क्रियापद आहेत जे वाक्याच्या शेवटी येतात, हे असे जर दिसले तर सरळ सरळ भाव कर्तृक किंवा अकर्तृक तुम्हाला मारायचा आहे. मग एक एक उदाहरण आपण बघणार आहोत. बघा, गावी उजाळले, गावी जाताना वडगाव जवळ उजाळले. गावी जाताना वडगाव जवळ उजाळले. बघा, उजाळल्या उजाळले दिसलं तर सरळ सरळ काय मारायचं तुम्हाला भावनो, दिलेल्या वाक्यामध्ये उजाळले हा शब्द दिसला म्हणून सरळ सरळ भाव करतो मारायचं. आणखी एक उदाहरण घेतो, मला मळमळते. आलं भाऊ मळमळते, मळमळते आलं तर सरळ सरळ तुम्हाला काय मारायचं आहे, मळमळते दिसलं तर भाव करतो किंवा अकर्तृक मारायचं आहे. पुन्हा मला सांजावले, सांजावले दिसलं तरी भाव करतो किंवा अकर्तृक मारायचं आहे. त्याच्यानंतर आज दिवसभर सारखे गडगडते. आज दिवसभर सारखे गडगडते हे दिलेले जे वाक्य आहे त्यामध्ये सुद्धा आज दिवसभर सारखे गडगडते म्हटलं तर हे सुद्धा वाक्य कशाचं आहे भाऊ, तर भाव कर्तृ किंवा अकर्तृत्व दिलेलं आहे, म्हणजे हे सुद्धा लक्षात ठेवायचं आहे. आणि अर्थावरून पडणारा शेवटचा प्रकार जो आहे तो आहे सहाय्यक. अर्थावरून पडणारा शेवटचा प्रकार जो दिलेला आहे तो दिलेला आहे सहाय्यक क्रियापद. मग सहाय्यक क्रियापद म्हणजे काय? ती सहाय्य म्हणजे एखाद्याची मदत घेणे. मग एखाद्या वाक्याचा अर्थ पूर्ण करण्यासाठी जेव्हा एखाद्या मुख्य क्रियापदाला दुसऱ्याचं सहाय्य घ्यावं लागत असेल तर त्याला सहाय्यक क्रियापद असे म्हटलेलं आहे. मग सहाय्यक क्रियापदामध्ये बघा, नेहमी जेव्हा वाक्याचा मुख्य क्रियावाचक शब्द हा वाक्याची क्रिया पूर्ण करत नसेल तेव्हा ज्या शब्दाचं सहाय्य घ्यावं लागतं त्याला सहाय्यक क्रियापद म्हणलेलं आहे. म्हणून या सहाय्यक क्रियापदामध्ये वाक्य घेतो मी, एक वाक्य सांगतो, राम पळत आहे. मुख्य क्रियापद आहे भाऊ पळ. मुख्य काय पळ, परंतु त्या वाक्य पळ या शब्दाने वाक्याचा अर्थ पूर्ण होत नाही, म्हणून राम पळत आहे. आणि एक महत्वाचं गुण लक्षात ठेवायचं, हे वाक्य अपूर्ण किंवा चालू असते. अपूर्ण किंवा काय असते, चालू असते, हे लक्षात ठेवायचं आहे. दुसरं वाक्य यामध्ये घेतो. दुसरं वाक्य गेलं तर बंडू जेवत होता, जेवतो. ह्या दिलेल्या वाक्यामध्ये जेवत होता हे जे वाक्य आलं हे सुद्धा सहाय्यकचं आहे, म्हणून याच्या याला सुद्धा सहाय्यक म्हणलेलं आहे. आणि शेवटचं वाक्य घेतो त्यामध्ये माझे पैसे देऊन टाक, माझे पैसे देऊन टाक, माझे पैसे देऊन टाक. ह्या दिलेल्या याच्यामध्ये दे, देऊन, देण्याची क्रिया आलेली आहे. म्हणजे दिलेल्या याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला काय केलेलं आहे, हे माझे पैसे देऊन टाक हे सुद्धा वाक्य तुमचं काय आहे, संयुक्त क्रियापद, सॉरी सहाय्यक सहाय्यक क्रियापदाचं आहे. म्हणजे आज आपण शिकताना क्रियापदावरील जो महत्वाचे आहेत अर्थावरून पडणारे जे सहा प्रकार दिलेले आहेत ते सहाही प्रकार आपण बघितलेले आहे. नंबर एकचा जो प्रकार आहे तो म्हणजे सकर्मक. मग सकर्मक काय सांगते, कर्ता कर्म दोन्ही असायला पाहिजे. नंबर दोनचा जो दिलेला आहे तो म्हणजे अकर्मक. अकर्मक सांगितलं वाक्यात कर्ता असतो पण कर्म नसतो. नंबर तीनचा प्रकार जो आहे तो म्हणजे द्विकर्मक, आणि द्विकर्मक मध्ये वाक्यात दोन कर्म दिलेले असतात. त्याच्यानंतर येतो तो म्हणजे उभयविध, ज्याच्यामध्ये स्मर, काप, आटव, फळ हे जे शब्द दिलेले आहेत हे उभयविध मध्ये आहेत. त्याच्यानंतर येतो भाव कर्तृ किंवा अकर्तृ, या दिलेल्या याच्यामध्ये गडगडते, मनवते, समजावले, मावळले हे शब्द आले. आणि सहाय्यक मध्ये वाक्य पूर्ण असून मुख्य क्रियावाचक शब्दाने वाक्याचा अर्थ पूर्ण होत नाही, म्हणून ज्याला सहाय्य घ्यावे लागते म्हणून त्याला सहाय्यक क्रियापद असे म्हटलेलं आहे. असे अर्थावरून पडणारे आपण सहा प्रकार बघितलेले आहेत. उद्याच्या लेक्चरला आपण रूपावरून पडणारे प्रकार बघू आणि तिथंच तुमचं क्रियापद हे प्रकरण संपणार आहे. म्हणजे अजून अर्ध प्रकरण आपलं बाकी आहे, ते उद्याच्या लेक्चरला बघणार आहोत. मग उद्या सर्वांनी वेळेवर लाईव्ह यायचं आहे. लिंक आपल्या व्हॉट्सअप ग्रुपला पाठवली जाणार आहे. व्हिडिओ आवडला असेल तर सर्वांनी लाईक करा आणि ज्यांनी चॅनलला सबस्क्राईब केले नसेल त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा. चला सर्वांना गुड नाईट.